त्यांनीच मालक
बाकी
म्हणजे आपलं फिक्स ड्रायव्हर.
हो, पूर्वीपासूनचे ड्रायव्हर आहेत, शिवा ड्रायव्हर त्यांनीच.
आता पाखऱ्याचं काय आगामी नियोजन?
आता बघू एक 20-22 तारखेला काहीतरी मैदान आहे. आणि परत कदमवाडीला परत खेळायचं, कदमवाडी आणि शेंदळवाडी दोन्ही ही दोन मैदानं खेळायची.
1 तारखेला. आबा, थोडंसं आता बैल मालकांच्या प्रश्नाकडे येतो की बऱ्याच बैल मालकांचा आता असं इच्छा आहे की आपलं संघटना कार्यरत झाली पाहिजे किंवा काय जबाबदारी आहेत हे थोडंसं जाणून करून दिली पाहिजे.
हां, विषय संघटना कार्यरत आहेच.
हं.
आता लोकांचे जे वादविवाद होते ते संघटना समक्ष बसून मिटवायला असतेच संघटना, परंतु काही घटना अशा घडल्या की मध्ये उन्हाळ्या मैदानामध्ये निकालांचे जे प्रकार व्हायचे इतका त्रास होत होता. एक एक दिवशी चार चार मैदान आणि चार ठिकाणावर जर निकाल देण्यासाठी जर फोन करत असतील लोक, बरं एक निकालासाठी 10 माणसं फोन करतात आणि तिथलं लोकल तालुका कमिटीने दिलेला निकालच मान्य करायचा नाही, सरळ आम्हाला फोन करायचा, हे चुकीचं आहे.
हो, बरोबर.
शेवटी ते तालुका कमिटीने सुद्धा 4 वेळा तिथं व्हिडिओवरती बघितलेलं. आज निकाल द्यायचं म्हणजे निकाल कुणापासून झाकून नाही राहिलं, व्हिडिओमध्ये करीत असलेला असतो निकाल, त्याच्यामुळे चुकीचा निकाल कोणच देत नाही, कोण देऊ बी शकत नाही, कारण निकाल हा व्हिडिओवरती दिलेला असतो आणि Video रेकॉर्डला राहते, त्यामुळे चुकीचा निकाल देणं वगैरे बाबा तालुका कमिटीने एक निकाल दिला आणि परत आम्हाला फोन करायचा की ते आम्हाला मान्य नाही, तुम्ही जो निकाल द्याल मान्य नाही. प्रत्येक ठिकाणी असं आम्ही असू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी त्या ठराविक जिथं मैदान असेल ती तालुका कमिटी असते, त्यांचे दिलेले निर्णय मान्य केले पाहिजे बैलगाडा मालकांनी. आणि त्याच्यामुळंच त्या निकालाच्या विषयामध्ये फक्त संघटना थांबली होती, बाकीचं कुठलंही कार्य असेल ते संघटना कार्यरत आहे. आणि तो विषयसुद्धा आता आम्ही फायनल करणार आहे की निकाल तालुका कमिटीने आणि यात्रा कमिटीने दिलेला निकाल मान्यच करावा लागेल आणि जो बैलगाडा मालक मान्य नाही करणार त्याच्याबद्दल काय निर्णय घ्यायचा त्याच्यावर तर अजून काही चर्चा झालेली नाही, परंतु आता ही येणारी मीटिंग जी होईल संघटनेची त्याच्यामध्ये तो निर्णय घेऊ आम्ही.
ओके. बरं, त्याचबरोबर आता ड्रायव्हरांना हेल्मेट सक्ती आणि इन्शुरन्स ह्या संदर्भात काय निर्णय?
हो, ती एक करायला पाहिजे, कारण बरेचसे अपघात व्हायला लागलेत आणि आमचा प्रयत्न चालला आहे की काही डोनेशन स्वरूपात काही लोक जर देणार असतील हेल्मेट, त्यांच्याकडनं हेल्मेट घ्यायचा विचार चाललेला आहे.
अच्छा. बरं आबा, त्याचबरोबर बऱ्याच मैदानात असं दिसतंय काय ड्रायव्हर अजूनही तोंडावर निकालाच्या वेळेस उभा राहतात, ते पुढं टाकतात आणि त्यामुळे बऱ्याच वेळा पुढं जाऊन ॲक्सिडेंट होतोय.
आता आपण जसं शिपूट चावल्यानंतर जसे 2 मैदानाची 4 मैदानाची बंदी घालत त्या पद्धतीचे काहीतरी आपण नियम करू.
हं.
काय म्हणजे आपण काय आपल्यासाठी करत नाही किंवा काय करत नाही, पण त्याच्यात ड्रायव्हरच्या सुरक्षतेसाठी आपण तो निर्णय घेणार आहे. आणि तो आगामी आता मिटिंग जी होईल, आता जी मिटिंग होईल ती फक्त तालुका कमिटीचीच लोक असणार आहेत आणि त्या तालुका कमिटीच्याच लोकांमध्ये चर्चा होऊन काही नियम फायनल करून आपण जाहीर करू.
अच्छा. ओके.
आबा, बरीचशी <laughs> थोडीशी चर्चा झाली, तुम्हाला जायचंय, पण आता आपल्या पाखऱ्याला काय पुढच्या मैदानाला गुलालासाठी शुभेच्छा असतील आणि आपली संघटना पुन्हा कार्यरत होऊन सगळ्यांना सहकार्य व्हावं ही एक इच्छा.
हो. हां. संघटना कार्यरत आहेच, काही विषय नाही. संघटना फक्त या निकालाबाबतीत थोडंसं लक्ष आम्ही काढून घेतले का, तर थोडंसं बैलगाडी मालकांना सुद्धा सवय लागली पाहिजे ना ऐकायचं.
हा.
बैलगाडी मालकांना काय व्हायला लागलं की संघटनेचा आसरा गावल्यानंतर ते यात्रा कमिटीबरोबर वाद घालणं किंवा तालुका कमिटीबरोबर वाद घालणं ह्या गोष्टी जास्त घडत होत्या, म्हणून आम्ही थोडंसं थांबलेलो. म्हणजे आम्ही सहकार्य करतो म्हणजे त्यांना यात्रा कमिटीला त्रास नाही दिला पाहिजे लोकांनी. बैलगाडी मालकांबरोबर यात्रा कमिट्या जर दमल्या तर मैदान नाही झाले तर तुम्ही पळायला कुठे जाणार?
बर.
त्यामुळे यात्रा कमिटीचा सुद्धा विचार करावा लागतो आणि बैलगाडी मालकांचा पण विचार करावा लागतो.
आता तुम्ही मैदानाचं म्हटला तर थोडंसं आपण थांबलोय का नाही संघटना, तर बक्षिसामध्ये तफावत दिसायला लागली.
हां हां. बक्षिसामध्ये तफावत दिसायला लागली आणि थोडंसं काही ठिकाणी असा प्रकार घडायला लागला की एकाच ठिकाणी 4-4 मैदान, म्हणजे तो व्यवसाय करायला लागले लोक त्याच्यामध्ये. अजूनपर्यंत असा काही प्रकार घडला नाही, बक्षीस बुडवणं वगैरे काय असा प्रकार नाही घडलेला, परंतु थोडंसं दुर्लक्ष केल्यानंतर लगेच काही लोक सरसावतात लगेच त्याचा फायदा घ्यायला. तर त्याच्यावरती आपण कार्यरत झाल्यानंतर काय विषय नाही, ते थांबतं सगळा विषय.
मग सगळ्या बैल मालकांचं पुन्हा की आमची एक इच्छा आहे की लवकरात लवकर आपलं सगळं ह्या व्यवस्थित व्हावं आणि पुन्हा सुरळीत चालावं.
हां. बैलगाडी मालकाचा एक प्रॉब्लेम आहे की स्वतःवरती आलं ना, स्वतःवरती आलं की मग त्यांना संघटनेची गरज भासते. आणि तोच बैलगाडी मालक पुढच्या मैदानामध्ये जाऊन जर त्याच्या विरोधात जर संघटनेने जर निर्णय जर दिला तर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबद्दल चुकीचं बोललं जातं. मग ते म्हणजे असं कोण कोणाचं
म्हणजे ते तात्पुरता विचार करतात म्हणायचं.
हा तात्पुरता विचार करतात. तर बैलगाडी मालकांना एक माझं सांगणं आहे की तुम्ही दिलेला निकाल तिथं जागेवरती मान्य करायचा आणि जागेविषयी सोडून द्यायचा. त्याच्यावरती सोशल मीडियावरती असे उलटं सुलटं चर्चा करणं किंवा संघटनेबद्दल उलटं सुलटं बोलणं आणि मग परत परत तिसऱ्या दिवशी तोच मालक जर परत अडचणीत आला की परत संघटने परत म्हणतो बघा माझं तुम्ही. म्हणजे हे जो दलबदलूपणा आहे लोकांचा तर तो थांबला पाहिजे.
<laughs> अच्छा. धन्यवाद आबा. पाखऱ्याच्या बऱ्याच दिवसाचा थोडासा विश्रांतीनंतरचा गुलाल आणि हे आपल्या संघटनेचं कार्य ह्याच्याविषयी चर्चा करायची तुम्हाला आणि त्यासाठी तुम्ही वेळ दिला. मी बैल मालकातर्फे आपला आभार आहे. धन्यवाद.
चॅनलचं नाव काय? बोल.
बोला.
वाळका आहे ना.